सर्वांना माझा शतशः नमस्कार. आज आठ मार्च महिला दिन. खरंच महिला या शब्दातच आपला अर्थ लपलेला आहे. म म्हणजे महान, ही म्हणजे हित करणारी आणि ला म्हणजे लाजवंती. महान हित करणारी लाजवंती म्हणजे ती महिला, म्हणजे आपण, हो ना? बघा हा, घरामधल्या घरपणाचा आधार असते नारी, घरामधल्या घरपणाचा आधार असते नारी, सौंदर्याच्या हृदयावरला थरार असते नारी, सौंदर्याच्या हृदयावरला थरार असते नारी, ईश्वराच्या मानवतेला भेट असते नारी, ईश्वराच्या मानवतेला भेट असते नारी, जगण्यामधला आपुलकीचे बेट असते नारी. आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू मावळ्याची भवानी तू, झाशीची राणी तू मावळ्याची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. ती जन्मालाच येताना घेऊन येते प्रेम आणि माया, ती जन्मालाच येताना घेऊन येते प्रेम आणि माया. कुठल्याच स्त्रीचा जन्म कधीच जात नसतो वाया, कुठल्याच स्त्रीचा जन्म कधीच जात नसतो वाया. कधी मुलगी कधी पत्नी, कधी मुलगी कधी पत्नी, कधी आई होत असते. सासर माहेर उजळविणारी, सासर माहेर उजळविणारी स्त्री एक ज्योत असते, स्त्री एक ज्योत असते. याच ज्योतीच्या तेजस्वी विचारांच्या प्रकाशात आपणही उजळूया आणि आपला संसार, आपला समाज आणि आपला देश आदर्श बनवूया. खरंच मला एवढंच सांगावंसं वाटतं, आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण सक्षम राहूया. आपण अबला नाही तर आपण सबला आहोत. आज तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा. मी स्वतः उमा हिडदुग्गी मी सर्वांना परत या महिला दिनाच्या शुभेच्छा देते. नमस्कार.